मित्र, आज दूरदर्शनवर आणि वृत्तपत्रामध्ये तसेच आकाशवाणीवर एकाच प्रकारच्या बातम्या जास्त करून दिल्या आहेत. त्या म्हणजे पाऊस, पाऊस आणि पाऊस. भारतभर आणि महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलं आहे. नांदेडला ढग फुटी झाली. त्याचबरोबर काश्मीरमध्ये, पाकिस्तानच्या खैबर पख्तूनमध्ये, त्याचबरोबर उत्तराखंडमध्ये ठिकठिकाणी इतकी मोठी ढगफुटी झाली की गावची गावं वाहून गेलेत, म्हणजे चिखलानी भरून गेलेत. इतकं रौद्र स्वरूप आज पावसाने घेतलं आहे. आणि विचार करा, आज मी व्हिडिओ याच्यासाठीच काढला आहे की हे का झालं, याच वर्षी एवढं प्रमाण का वाढलं? तर याचं उत्तर अगदी साधं आहे की हे प्रमाण इथून पुढे दरवर्षी वाढणार आहे. म्हणजे ह्या वर्षी जो पाऊस पडला, जे विक्राळ स्वरूप धारण केलं पावसानं, त्याच्यापेक्षा जास्त विक्राळ स्वरूप पुढच्या वर्षी होणार आहे. असं सातत्यानं दरवर्षी वाढणार आहे. आणि याचं साधं कारण आहे क्लायमेट चेंज, वातावरणातील बदल. आणि जागतिक युनोचे जे सदस्य आहेत ते सातत्यानं धोक्याची सूचना देत आहेत की अरे बाबांनो, सगळ्या जगभर वातावरणात बदल होतो आहे. तो वातावरणात बदल का होतो आहे? तर तो मानवाच्या चुकीमुळं होतो आहे. म्हणजे या जगामध्ये लाखो प्रकारच्या जीव किंवा सजीव जगत असताना मानवानी असं गृहीत धरलंय की जणू काही ही पृथ्वी फक्त आमच्यासाठी आहे. आणि मग वेगवेगळ्या त्यांच्या ॲक्टिव्हिटीमधून किंवा त्यांच्या जगण्याच्या पद्धतीमुळं पर्यावरण प्रदूषण होत आहे. त्याला आपण क्लायमेट चेंज म्हणतो. म्हणजे औद्योगिकरण झालं, त्याचबरोबर वाहनांचा वारेमाप वापर, आणि जंगलांची तोड, या सगळ्याचा परिणाम काय होतो, तर हवेतला कार्बन डायऑक्साईड सातत्यानं वाढतो आहे. तो कार्बन डायऑक्साईड वाढला की ग्रीन हाऊस इफेक्ट ज्याला म्हणतात, की तो उंच वातावरणात जातो आणि तो पृथ्वीचं तापमान वाढायला मदत करतो. मग हे तापमान किती वाढलं, तर असं म्हणतात सर्वसाधारणपणे 1800पर्यंत तापमान वाढीचा वेग जवळजवळ 0 होता. 1800 नंतर थोडी प्रक्रिया सुरू झाली, पण 1950 नंतर ही प्रक्रिया इतक्या वेगानं झाली आहे की 1950पासून आज म्हणजे 2025पर्यंत या पृथ्वीचं तापमान जवळजवळ 1.25 डिग्री सेंटीग्रेडनी वाढलं आहे आणि त्याचे परिणाम आज आपण भोगतो आहोत. आणि वैज्ञानिकांनी हाही इशारा दिलाय की हे असंच चालू राहिलं तर 2050मध्ये जवळजवळ अजूनही 1.5 डिग्री सेंटीग्रेड, 1.5 डिग्री सेंटीग्रेड ते 2 डिग्री सेंटीग्रेडनी तापमान वाढेल. आणि हे तापमान काही साधं नाही आहे. हे तापमान जर वाढलं तर तुम्हाला आणि आम्हाला जगणं अशक्य होऊन जाईल. म्हणजे काय होईल? समुद्राच्या पाण्याचं जास्तीत जास्त बाष्पीकरण होईल. तापमान वाढलंय पृथ्वीचं. हे बाष्पीकरण झालेलं पाणी ढगामध्ये जाईल, ते ढगातलं पाणी पुन्हा जमिनीकडे येईल आणि मग मुसळधार पाऊस आणि ढगफुटी असे ठिकठिकाणी तुमच्या माझ्या गावात उद्या झाले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. त्याचबरोबर ज्या जमिनी आहेत त्या जमिनीतली देखील आर्द्रता शोषून घेतली जाते जास्त तापमान असेल तर, आणि त्याचं रूपांतर कोरड्या जमिनी किंवा वाळवंटासारख्या जमिनी, दुष्काळी भाग आणि मग अन्नधान्याची कमी. याचा धोका वैज्ञानिकांनी सांगितला आहे की इथून पुढे अन्नधान्य उत्पादन कमी होईल, इथून पुढे रोगराई जास्त होईल. म्हणजे या क्लायमेट चेंजचे, वातावरण बदलाचे परिणाम एवढेच नाही तर बर्फ वितळेल, बर्फ वितळला तर समुद्राच्या पाण्याची उंची वाढेल, समुद्राच्या पाण्याची जर उंची वाढली तर अंदमान निकोबारसारखे बेटं, लक्षद्वीपसारखी बेटं किंवा मालदीवसारखे, बालीसारखे जे बेटं आहेत छोटी छोटी, ती पाण्याखाली जाण्याचा धोका आहे.
म्हणजे जागतिक तापमानवाढीचे परिणाम माणसाला माणसाचं जगणं असह्य करून टाकतील. मी मुद्दाम आज हा व्हिडिओ केला आहे, कारण आज शाळा बंद आहे, कॉलेज बंद आहे, रेल्वे बंद आहे, बऱ्याच ठिकाणी ऑफिसेस बंद आहेत आणि मुख्यमंत्री सतत टीव्हीवर येत आहे, धोक्याच्या सूचना देत आहे. हे 3-4 दिवस जरी तुम्हाला वाटत असलं तरी पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त प्रमाण वाढणार आहे. त्याच्या अजून 5 वर्षांनी तर तुमच्या गावात, माझ्या गावात ढगफुटी येणार आहे. मग आपण वेळीच सावध व्हावं आणि हे जनजागृती करण्यासाठी त्याचा प्रयत्न म्हणून मी आज हा व्हिडिओ काढला आहे. त्यावर गंभीरपणे विचार करावा. जागतिक तापमान वाढ कंट्रोल करण्यासाठी आपल्या सगळ्या सामान्य लोकांनी शासनावर दबाव आणावा. शासनावर दबाव आणला की तो मग युनोमध्ये प्रश्न जातो. आज भूतानसारख्या देशाचं जागतिक तापमान वाढीमध्ये काहीच रोल नाही, पण अमेरिकेसारख्या पाश्चिमात्य देशाचा जास्तीत जास्त रोल आहे. म्हणजे हे विकसित देश तुम्हाला आम्हाला समस्या निर्माण करतात. भारत हा विकसनशील आहे. भारताने देखील गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. धन्यवाद.